महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आज जालन्यात भाजप शिवसेना जिल्हाप्रमुखांची बैठक. भाजप महानगर प्रमुख भास्कर दानवेंच्या निवासस्थानी बैठक. आज दिनांक अठरा रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीत युती करण्याबाबत चर्चा करण्यासाठी आज भाजप आणि शिवसेना नेत्यांची प्रमुख बैठक आयोजित करण्यात आली आहे. भाजपचे महानगर प्रमुख भास्कर दानवे यांच्या निवासस्थानी आज संध्याकाळी चार वाजता ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. भाजपचे महानगर प्रमुख भास्कर दानवेंनी ही माहिती दिली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या फोननंतर ही बैठक आयोजित करण्यात आली असून चहापानाच्या कार्यक्रमातच महापालिका निवडणुकीत युती करण्याबाबत चर्चा केली जाणार असल्याची माहिती भाजप महानगर प्रमुख भास्कर आबा दानवे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी भाजपचे सिद्धिविनायक मुळे, सुनील पवार यांची उपस्थिती होती.
निश्चितच महानगरपालिकेची निवडणूक झाली, आचारसंहिता सुरू झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सोळा प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संभाव्य उमेदवार प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापल्या वार्डामध्ये अत्यंत नियोजनबद्ध असं काम त्यांनी त्या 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 प्रभागामध्ये सुरू केलेलं आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टी संपूर्ण राज्यामध्ये महानगरपालिकेच्या अनुषंगानं सर्वे करणार आहे. सर्वे जवळपास तीन वेळेला सर्वे साधारणतः होत असतो. पहिला सर्वे असतो की पक्षीय बलाबल किंवा पक्षाच्या संदर्भानं ऑडियन्स किती आपल्या पक्षाच्या सोबत आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला या राज्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी लोकांनी पसंत केलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा सर्वे हा नंबर एकवर त्या ठिकाणी आलेला आहे. आणि आम्ही सुद्धा त्या त्या वार्डातील पदाधिकाऱ्यांना सूचना करतो की आपण आपल्या स्तरावर सुद्धा आपण संभाव्य नावं वगैरे टाकून सर्वे करावा, जेणेकरून आपल्याला उमेदवारी मिळणं त्या ठिकाणी सोयीस्कर होईल. अशा पद्धतीनं नियोजनबद्ध काम आमचं संपूर्ण प्रभागामध्ये चालू आहे.
जनतेचा कौल आपल्याकडे आहे. आता नव दोन हजार सव्वीसचे जे निवडणुका लागणार त्याचा अजेंडा काय असणार आहे?
नाही, महानगरपालिकेच्या निवडणुका तर आत्ता दोन हजार पंचवीस अखेरलाच होणार आहे आणि म्हणून महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आम्ही दोन दिवसामध्ये जाहीर करणार आहोत. आमच्या राज्याचे निवडणूक प्रभारी आणि महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेबांचा दौरा वीस तारखेला जालना शहरामध्ये होणार आहे आणि निश्चितच त्यांच्यासमोर आम्ही हा अजेंडा ठेवू आणि महानगरपालिकेचा अजेंडा काय असणार आहे तो निश्चित जनतेच्या समोर आम्ही आगामी काळामध्ये मांडणार आहोत.
गेल्या दोन दिवसापासून युतीच्या चर्चा चालू आहेत.
अं, युतीचं आपल्या माध्यमातून काय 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 असणार, युती होणार किंवा नाही होणार?
राज्यामध्ये बृहन्मुंबई असेल, ठाणे, पुणे, नाशिक, संभाजीनगर अशा ज्या काही मोठ्या महानगरपालिका आहे, अशा महानगरपालिकेमध्ये जनतेच्या हितासाठी महायुती झाली पाहिजे अशा प्रकारचं सुतोवाच त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रविदादा चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये एक बैठक झाली आणि या जनतेच्या, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी जसं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि हे ट्रिपल सरकार महायुतीच्या या महानगरपालिका राज्यातील एकोणतीस सर्वच्या सर्व महानगरपालिका महायुतीच्या ताब्यात येतील आणि म्हणून जवळपास राज्यामध्ये महायुतीचा संकल्प त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच अनुषंगानं कदाचित काही टेक्निकल समीकरणं जर काही ठिकाणी झाली तर ते सांगता येणार नाही, परंतु आम्ही जालना महानगरपालिकेच्या अनुषंगानं युतीच्या संदर्भानं शिवसेनेच्या नेत्यांचं, जिल्हा प्रमुखांचं आम्हाला निमंत्रण त्या ठिकाणी आलं होतं दोन महिन्यापूर्वी, परंतु आजच्या घडीला आपल्याजवळ कुठल्याही प्रकारचा डाटा नाही, कुठल्याही प्रकारचं सर्वेक्षण झालेलं नसताना किंवा उमेदवारांच्या मुलाखी झा-, मुलाखती झाल्या नाही आणि म्हणून आम्ही आजपर्यंत या युतीच्या संदर्भाने त्यांच्यासोबत चर्चा केली नाही. परंतु काल माझं आणि शिवसेना प्रमुख भाऊसाहेब गोगे यांचं बोलणं झालं आणि आज चार वाजता मी माझ्या निवासस्थानी त्यांना महायुतीच्या संदर्भानं नगरपालिकेच्या युती करण्याच्या अनुषंगानं त्यांना चहा पाण्यासाठी बोलावलेलं आहे. आमची चार वाजता बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये युतीच्या संदर्भानं आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत.